श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे सेहेचाळीस. उपशम प्रकरण, विरोचन आख्यान, सर्ग तेवीस. विरोचन म्हणाला, बाळा, एक विस्तीर्ण मोक्षाख्य देश आहे. त्यात हजारो ब्रह्मांडे मावतात. त्या देशात जलाशय, समुद्र, पर्वत, वने, तीर्थे, नद्या, सरोवरे, पृथ्वी, आकाश, अंतरिक्ष, वायु, चंद्र, सूर्य, लोकपाल, देव, दानव, भूत, यक्ष, राक्षस, गुल्म, वनश्रेणी, लाकूड, गवत, स्थिर व चर प्राणी, पाणी, अग्नि, दिशा, उर्ध्वभाग, उर्ध्वभाग, अधोभाग, स्वर्गपातालादि लोक, प्रकाश, मी विरोचन, तसेच इंद्र, हरी, हर वगैरे देव यातील काहीही नाही. एक तेजस्वी, सर्वव्यापी, सर्वकर्ता आणि सर्वदा स्वस्थ असा राजा त्या देशाचे राज्य करीत असतो. आपल्या सर्व मंत्र्यांमध्ये श्रेष्ठ असा एक मंत्री त्याने कल्पिलेला असून त्याच्याकडे सर्व राज्यकारभार सोपविलेला आहे. तो मंत्री कोणतेही अघटित असे कार्य घडवितो आणि सुघटित कार्य नाहीसे करून टाकतो. तो स्वतः कशाचाही उपभोग घेऊ शकत नाही व त्याला मुळीच ज्ञान नाही. परंतु स्वतः अज्ञ असूनही राजासाठी तो सर्व काही करीत असतो. राजा मात्र काहीही न करता स्वस्थ असतो. बली म्हणाला, बाबा, अधिव्याधीरहित असा तो देश तरी कोणता? तो कसा प्राप्त होतो? आजपर्यंत तो कोणाला प्राप्त झाला आहे का? तसेच तो श्रेष्ठ मंत्री कोण? आम्ही त्रैलोक्य जिंकणारे असूनही ज्याला अद्याप जिंकले नाही अशा त्या पराक्रमी राजाचे नाव काय? देवांनाही भय उत्पन्न करणाऱ्या बाबा, याविषयी आख्यान सांगून माझ्या अंतःकरणातील संशय नाहीसा करा. विरोचन म्हणाला, बाळा, त्या राज्याचा मंत्री एवढा पराक्रमी आहे की अनेक देव आणि असुर त्याच्यावर चालून गेले तरी ते त्याचा पराभव करू शकत नाहीत. तो इंद्र नव्हे, यम नव्हे, कुबेर नव्हे, तो देव नाही किंवा असुरही नाही. मग त्याला जिंकणार कसे? पण त्याने मात्र सर्व देव व असुरांना जिंकले आहे. शस्त्रास्त्रे त्याच्यावर प्रहार न करता कुंठित होतात.
विष्णू नसताही त्याने हिरण्याक्षादी असुरांना पराभूत केले आहे. सर्वांना विवेकाचा उपदेश करणाऱ्या नारायणादी देवांनाही त्याने स्ववश केले आहे. त्याच्या कृपाप्रसादानेच मदनाला त्रैलोक्याचे सार्वभौमत्व प्राप्त झाले आहे. देवासुरांना पादाक्रांत करणारा गुणहीन, दुर्बुद्धी व दुराचारी असा क्रोध देखील या मंत्र्याच्या प्रसादानेच वृद्धिंगत होतो. देवासुरांचे पुनः पुन्हा होणारे रणकंदन हा या कारस्थानी मंत्र्याचा केवळ एक खेळ आहे. त्या मंत्र्याला जिंकणे हे केवळ त्या राजालाच शक्य आहे. इतरांना तो अजिंक्य आहे. अशा या मंत्र्याला तू जिंकलेस तरच तू खरा पराक्रमी व धीर पुरुष आहेस असे मी समजेन. सर्वांना जिंकण्याप्रमाणे सर्वांना उत्पन्न करण्याचीही शक्ती त्या मंत्र्याच्या ठिकाणी आहे. यास्तव अनंत सिद्धी आणि शाश्वत सुख यांच्या प्राप्तीकरता लागतील तेवढे कष्ट करून त्याला जिंकण्याचा प्रयत्न कर, कारण त्याला जिंकले म्हणजे सर्व लोकांना जिंकल्यासारखे आहे. बाळा, तो मंत्री अजिंक्य आहे असे जरी मी सांगितले तरी कोणत्या उपायाचा अवलंब केला असता त्याला जिंकता येते हे मी तुला सांगतो. पुत्रा, त्या मंत्र्याला युक्तीचा आश्रय न करता नुसत्या आडदांड प्रमाण आडदांडपणे कह्यात आणण्याचा प्रयत्न केला असता तो मनुष्याला दग्ध करून टाकतो. त्याला मधून मधून थोडे विषयभोग देत गेले आणि त्याच्यापुढे विषयदोषांचे वर्णन करत गेले म्हणजे तो यथावकाश वश होतो आणि त्याला वश करणारे पुरुष राजपदाची प्राप्ती करून घेण्यास समर्थ होतात. तो मंत्री आणि राजा यांचा संबंधच असा विलक्षण आहे की त्या राजाचे दर्शन होताच त्याचा मंत्री आपोआप वश होतो आणि त्या मंत्र्याला वश करून घेतले म्हणजे राजाचे दर्शन होते. जोपर्यंत राजाचे दर्शन घडले नाही तोपर्यंत त्याचा मंत्री जिंकला जाणे शक्य नाही आणि जोपर्यंत त्या मंत्र्याला जिंकले नाही तोपर्यंत त्या राजाचे दर्शन होणे शक्य नाही. जोपर्यंत राजदर्शन झाले नाही तोपर्यंत त्याचा मंत्री रागद्वेषांच्या द्वारा माणसाला अत्यंत दुःख दुःख देतो आणि जोपर्यंत त्या मंत्र्याला जिंकले नाही तोपर्यंत राजदर्शनाचा विषयच नको. यास्तव राजदर्शन आणि त्या दुष्ट मंत्र्याला जिंकणे या दोन्ही गोष्टी साध्य करून घेण्यासाठी एकाच वेळी प्रयत्न करावे लागतात. पौरुष प्रयत्न आणि सातत्याने अभ्यास हाच तो उपाय होय. अशा उपायाने या दोन्ही गोष्टी साध्य होऊन तुला तो शुभ देश सहज प्राप्त होईल. बाळा, याप्रमाणे प्रयत्न करीत असता ज्ञानरूपाने तुझा अभ्यास परिणत झाला म्हणजे त्या देशाची प्राप्ती होऊन तू दैत्येंद्र आहे दैत्येंद्र आहेस तरी तुला यत्किंचितही शोक करण्याची पाळी येणार नाही.
ज्यांचे सर्व आयास शांत झाले आहेत, सकल संशय निरास पावले आहेत आणि ज्यांच्या चित्तात सदैव आनंद वास करीत आहे, असे सत्पुरुष त्या देशात निरंतर विश्रांती घेत असतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.